नमस्कार, आपण पाहतात Changbhala News. कराडजवळच्या तासवडे टोलनाक्यावर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आज जोरदार आंदोलन करण्यात आले. पुणे बेंगलोर महामार्ग नादुरुस्त असताना आणि काम अपूर्ण असताना टोल घेतला जात आहे. रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत टोल घेतला जाऊ नये या मागणीसाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आज तासवडे टोलनाक्यावर जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार माजी मंत्री vishwajeetkadam, काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्यासह काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. सातारा, पुणे, कोल्हापूरकडून पुण्या मुंबईकडे जाताना दुप्पट वेळ लागत आहे. नादुरुस्त रस्ते असल्याने रस्त्यावर सर्वत्र खड्डे असल्याने रुग्णवाहिकेलाही याचा फटका बसत आहे. त्यामुळे रस्त्याचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल घेऊ नका, अन्यथा राष्ट्रीय काँग्रेसच्या उद्रेकाला सामोरे जावे लागेल, असा इशारा आमदार vishwajeetkadam यांनी दिला.
या दहा राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या आज मौसममध्ये गेल्या काही महिन्यांपासून पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुढे बेळगावला जाणारे जी काही वाहनं आहेत, लोकांची फार दूर त्रास लोकांना सहन करावा लागतोय. ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने तीन तास लागतात त्या प्रवासाला साडेपाच सहा तास लागायला लागलेत. टोलवर या ठिकाणी गर्दी होती. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, ह्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होती. या पलीकडे सुद्धा ॲम्ब्युलन्स ज्या असतात, जेव्हा राष्ट्रीय महामार्गावर किंवा काही अपघात घडतो किंवा जी गावं असतात त्या गावात काही दुर्घटना घडते, त्या तिथनं जेव्हा हे ॲम्ब्युलन्स ह्या रस्त्याने जातात त्यांना सुद्धा या ठिकाणी आज फार त्रास सोसावा लागतो. आणि म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकारने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. या रस्त्याची या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे. टोल तोपर्यंत बंद केले पाहिजे. निष्कारण या ठिकाणी रस्ता चांगला नाही, गैरसोय होती. साडेपाच सहा तास लोकांना प्रवास करावा लागतो पुण्यापासून कोल्हापूर किंवा मुंबईपर्यंत आणि अशा परिस्थितीत टोल घेतला जातो. हे आम्ही आज काँग्रेस पक्ष म्हणून सातारा सांगली जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या टोलवर या ठिकाणी नागरिकांच्या वतीने आंदोलन करत आहोत.
साहेब, एकीकडे आंदोलन केलं जात आहे तर दुसरीकडे कर्मचाऱ्यांकडून व्हिडिओ, मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून ते स्कॅन केले जात आहेत फास्टॅग गाडीचे.
नाही, कसले व्हिडिओ
अ, त्याचे जे व्हिडिओ आहेत ना, आता गाड्या तुम्ही सोडताय एकीकडे, तर दुसरीकडे तिकडे कर्मचारी आहेत ना, ते फास्टॅग स्कॅन करतायत.
नाही, आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही, शासन ठोस निर्णय घेत नाही, तोपर्यंत टोल घ्यायचा नाही. आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत, नाहीतर या ठिकाणी जे काय आहे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा त्यांना राग सोसावा लागेल. ठीक आहे.
विश्वजीत दादा, तुम आगे बढ़ो.